नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
पत्नीच्या अंगावर पाणी सांडल्याच्या रागातून चाकूने वार करत धाकट्या भावाची हत्या. किरकोळ कारणातून थोरल्या भावाने धाकट्या भावावर चाकूने वार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सौरभ संजय देठे, वय वर्ष बावीस, राहणार मंचर असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना मंचर, तालुका आंबेगाव येथे घडली. या प्रकरणी मंचर पोलिसांनी आरोपी संजय देठे, वय वर्ष चोवीस, राहणार छत्रपती संभाजी महाराज चौक, सिद्धार्थनगर, मंचर यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंचर येथील सिद्धार्थनगर येथे सौरभ देठे यांच्या घरासमोर त्यांचा भाऊ रोहित देठे यांची पत्नी नंदिनी देठे या बुधवारी दिनांक एकोणीस संध्याकाळी सोड साडेसहाच्या सुमारास कपडे धुत होत्या. नंदिनी यांच्या अंगावर सौरभ देठे यांच्याकडून पाणी सांडल्याचा राग आल्यामुळे रोहित याने शिवीगाळ दमदाटी करून हातातील चाकूने सौरभ ह्याच्या अंगावर जागोजागी वार करून गंभीर जखमी केले. त्यानंतर मंचर उपजिल्हा रुग्णालय, पिंपरी चिंचवड येथील यशवंतराव चव्हाण व त्यानंतर ससून रुग्णालय, पुणे येथे सौरभ याच्यावर उपचार सुरू होते. पण बुधवारी दिनांक सव्वीस सौरभ यांचा मृत्यू झाला. याबाबत सौरभ याचा आते आत्तेभाऊ स्वप्नील काळूराम जाधव, वय वर्ष सव्वीस, राहणार मंचर यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल दिली आहे. घटनेचा अधिक अधिक तपास मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर करीत आहेत. प्रतिनिधी आदित्य काळभोरसोबत Thalak ghadamod.